नित्यपाठाच्या 42 ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धानंदोन्विलासा, मायाचक्रचाळका विनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरणा, तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुणा न बाधती कालत्रयी. संकेते हत्वा हास्य करुणा, भलते आमिष गोड शिवस्मरण, न कळता परिस्लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे, न कळत प्राशिता अमृत, अमर काय होते तार्त, औषध नेनता भक्षित परी रोगरे तत्काळ. जय जय मंगलधामा निजन तारक आत्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा नामा नमा अतीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शपरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाल्लोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धरा धरेंद्र नंदिनी मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी, तवा पारगुणांशी पुरोपरी, सर्वदा वर्णिती अमनाय. न कळे तुझे आदिमध्यावसाना, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणुनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगी उडी घालीशी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी होऊनी तारी इतराते. बहुत शास्त्रवक्ते नर प्रायचित्तांचे करीती विचार, परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्त आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुमनिक्रंतना, मदमत्सरकानंदना, निरंजना भवहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवाई भूषणा, नंदिवना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मकभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमदना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते, परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदशनेत्रा, पशुपते पयफेन गात्रा, परमंगला परब्रह्मा. जय श्री ब्रह्मानंदमूर्ती, तू वंदे भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायु प्रती, अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्दुलितंगा, योगिद्यया भक्तभोगंगा, सकल जनाराध्य लिंगा, निवेगी तुझपासी. जेथे नाही शिवाचे नामा, तो धिक् ग्राम धिक्काश्रम, धिक् ग्रह पुरोत्तमानी दानधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळीकाला.
जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राण्यांचे चित्त विषय गुंते अहोरात, तैसे शिवनामी जरी लागत तर मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचान्ना, क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकार चंड किरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कुशना, दंभनग भेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागमध्य तेनोद्धारा, रुंडमालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत पठण किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकादिकां प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती, त्यांच्या पुण्याची नाही गिनती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्याशी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण, स्त्री बालवृद्धानी तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणावे अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेताची, जरी भिक्ष भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगेचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे, शिवशिव म्हणता वाचे मूळ आहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिते. जो जगदात्मा सदाशिव ज्याशी वंदिती कमलोद्भव, गजासेंद्र माधवानी नारदादी योगींद्र, तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदातिकंद विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदशनयन भार्गवरद भक्त जीवन, अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती, तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिशी भोळे भाविका. ऐशी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिगालो असे मी दीन, तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर या 42 ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि या 42 ओव्यांचे श्रवण पठण केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षुरस गाळून शर्करा काढीजे त्यातून, तेवीच हे शिवलीलेतून सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ, कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणून या. हे जाणून या अंतरात शंकराज्ञे नित्यपठणार्थ श्री शिवलीलेचा सारभूत ऐसे हा ओव्या रचेल्या. नित्य समस्त नोहे पठण तरी 42 ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करुण मनोरथ पूर्ण होतील. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.